श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. वर्षाला बारा महिने असतात. मराठी महिन्याला आपलं असं पवित्र आणि महत्त्व आहे. महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मी व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सुवासीन महिला मनोभावी व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. आपण जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत केलं तर माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील येत असते. आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते. प्रत्येक इच्छा मनोकामना या व्रताने पूर्ण होते अशी मान्यता आहे. फक्त आपण जे काही व्रत करणार आहोत ते व्रत मनापासून मनोभावे करावे. मग आता यावर्षी हे व्रत आपल्याला किती गुरुवारी करायचं आहे, तसेच याचा उपवास कसा करावा, ज्यांना पहिल्यांदाच व्रत करायचे असेल तर त्यांनी हे व्रत कसे करावे, उपवासासाठी कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नये, तसेच या व्रताचे काही नियम आहेत का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. येत्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. या महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला असणार आहे. दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला, तर चौथा मार्गशीर्ष गुरुवार सव्वीस डिसेंबरला असणार आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आहे. चार गुरुवारी आपल्याला व्रत करायचे आहे. आता काही महिलांची पहिल्यांदाच सुरुवात असेल की मार्गशीर्ष गुरुवार करायची, तर अगदी आपण पाच वर्ष मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करू शकता किंवा अगदी तुम्ही दोन वर्ष गुरुवार केले असतील आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जर काही कारणास्तव करता आले नसतील, मग मूलबाळ झालं असेल किंवा घरात कोणतं शुभकार्य असेल, या कारणामुळे तुम्ही एखाद्या वर्षी गुरुवार केले नसतील तरी पण आपल्याला पुढे ते गुरुवार कंटिन्यू करायचे आहे. आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार करणं एवढंही काही अवघड नाही, जास्त काहीही नियम नाही. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हे व्रत करा, तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही महिलांना उपवास व्रत करणे शक्य होत नाही. मग घरामध्ये लहान बाळ असतं किंवा यावर्षी आपल्याला उपवास करता येणार नाही, लहान बाळ होणार आहे किंवा अगदी आजारी आहे, मग अशा वेळेस तुम्ही यावर्षी उपवास केला नाही तरी पण चालेल, पुढच्या वर्षापासून परत तुम्ही हे उपवास कंटिन्यू करू शकता. आता हे उपवास करण्याच्या अगोदर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. मग अगदी गुरुवारच्या अगोदरच आपण घरामध्ये स्वच्छता ही करून घ्यायची आहे. ज्या काही अडगळीच्या वस्तू आहे त्या घराबाहेर टाकायच्या आहे. आता जेव्हा मार्गशीर्षचा पहिला गुरुवार असेल तर या दिवशी आपल्याला केस हे चुकूनही धुवायचे नाही.
आता आपण म्हणतो की या दिवशी सण आहे किंवा एखादा विशेष वार असतो, विशेष तिथी असते, तेव्हा आपण केस देखील धुत असतो. पण आपल्याला जर केस धुवायचेच असतील तर ते आपण अगोदरच्या दिवशी धुवायचे आहे. मग तुम्ही मंगळवारी हे केस धुवू शकता किंवा बुधवारी धुतले तरी पण चालेल, पण गुरुवारी केस हे चुकूनही धुवू नये की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात असे म्हणतात. आता तुमचा जर या गोष्टींवरती विश्वास असेल तर तुम्ही हा नियम पाळू शकता. तसेच प्रत्येक गुरुवारी जेव्हा आपल्याला पूजा मांडायची आहे तेव्हा त्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. आपण एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याच्या पानाला कुठेही मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही. आंब्याचं पान घेतल्यानंतर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे आणि हे गोमूत्र आपण सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथे तर शिंपडायचंच आहे, पण घरामध्ये बाकीच्या ठिकाणी देखील गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आता गुरुवारचे उपवास आपण करतो तर हे उपवास करत असताना आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. मग काळ्या रंगाची बांगडी असेल किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. किंवा आपण एखादी लाल रंगाची साडी असेल तिच्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर असा काळ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपण परिधान करायचा नाही. अगदी साडीला काळी बॉर्डर असेल तर ती देखील आपण साडी या दिवशी परिधान करायची नाही. आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. काळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी आपण पूजा करण्यासाठी जे आसन घेत असतो ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं, कारण की काळा रंग हा शुभ कार्यामध्ये वर्ज्य केला जातो. आता या दिवशी आपण लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. प्रत्येक गुरुवारी आपल्याला उंबरठ्याचं लेपन हे जरूर करायचं आहे. आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि असं लेपन आपण उंबरठ्यावरती प्रत्येक गुरुवारी करावं. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीनेच आपल्या मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ देखील लिहायचा आहे. आता प्रत्येकाच्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर हे असेलच, पण आपण जेव्हा कुंकवाने शुभ लाभ लिहित असतो तेव्हा आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात असे म्हणतात. त्यामुळे स्टिकर लावण्यापेक्षा प्रत्येक गुरुवारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे जरूर लिहायचं आहे. कुंकवाने लिहायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गंगाजल टाकून मग तुम्ही शुभ लाभ हे लिहू शकता. तसेच जी पण महिला व्रत करणार आहे त्या महिलेने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण भाजीमध्ये कांदा लसूण टाकायचा नाही. तसेच मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपण घरामध्ये उपवास करत असतो आणि बाहेरून जर एखादा व्यक्ती मांसाहार करून आपल्या घरामध्ये आला तर आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे त्या व्यक्तींना देखील तुम्ही या गोष्टी सांगून ठेवायच्या आहे. अगदी बुधवारी रात्रीपासूनच आपण या सर्व गोष्टी वर्ज्य करायच्या आहे. आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचे आहे. हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणाऱ्या स्त्रीने पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे खिचडी खात असतील किंवा फळांवरती उपवास करत असतील तर तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. आपल्याला जमेल तसा उपवास करायचा आहे, कारण की आपल्याला परत पित्त होते किंवा आपण आजारी पडत असतो आणि आपल्याला घरातील सर्वच कामे करावे लागतात. आपल्याला उपवास असला तरी पण घरातील दुसरे व्यक्ती असतात त्यांच्यासाठी देखील आपल्याला स्वयंपाक करायचा असतो किंवा घरात बाकीचे देखील काही कामे असतात. त्यामुळे आपण आपल्या शरीराची काळजी पहिल्यांदा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवास हा करायचा आहे. आता काही ठिकाणी गुरुवारचा उपवास हा सकाळी आणि संध्याकाळी देखील केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गुरुवारी सकाळी उपवास केला जातो आणि संध्याकाळी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून मग उपवास सोडला जातो. आता आपण जेव्हा पण उपवास सोडणार आहोत, मग तुम्ही संध्याकाळी सोडणार असाल तर पहिल्यांदा आपण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच नंतर आपण अन्न ग्रहण करायचं आहे. आपण जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करत असतो किंवा कहाणी वाचत असतो तेव्हा आपण मन शांत आणि आनंदी ठेवायचं आहे. अगदी घरामध्ये कितीही भांडण किंवा कलह झालेला असेल तरी आपण आपलं लक्ष हे फक्त पूजेकडे आणि सेवेकडेच ठेवायचं आहे. माता लक्ष्मी आपल्यावरील सर्व संकटे नक्कीच दूर करेल. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे होणार नाही याची काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. तसेच आपण बोलताना देखील चुकीचे शब्द वापरायचे नाही. आता या चार गुरुवारमध्ये जर मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही पूजा ही दुसरी कोणाला तरी करायला लावायची आहे व उपवास तुम्ही करायचा आहे. आता या गुरुवारमध्ये तो गुरुवार आपल्याला पकडायचा नाही, मग तुम्ही पुढचा एखादा गुरुवार हा करू शकता, पण आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारमधील चार गुरुवार हे जरूर करायचे आहे. या व्रताचे नियम आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे आपण पाळायचे आहे. तसेच आपण मार्गशीर्ष गुरुवारी जेव्हा व्रत करत असतो तेव्हा आपण सोळा शृंगार करायचा आहे. सोळा शृंगार करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी, तसेच हातामध्ये बांगड्या, तसेच कपाळाला टिकली ही असू द्यायची आहे. अगदी तुम्ही ऑफिससाठी जात असाल किंवा बाहेर काही कामासाठी जात असाल तरी पण आपल्याला हा शृंगार ठेवायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.